कधी कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला की संध्याकाळच्या वेळेस तोही चुलीवरचा मातीच्या भांड्यामध्ये एकदा या पद्धतीने शेंगदाणा पुलाव बनवून बघा. आता सगळ्यात आधी मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये मसाला वेलदोडे, लवंग, मिरे, तेजपत्ता, दालचिनी, दगडीफूल असे खडे मसाले तेलात तळून घेतले आणि थोडेसे जिरे टाकले. आता हा उभा कापून घेतलेला कांदा त्या तेलात छान असा लाल भाजून दिलेला आहे. आता कांदा जेवढा लाल होईल तेवढा भाताला चव छान लागते आणि कच्चा ठेवला की भातामध्ये तो दिसतो आणि थोडासा अशी भाताला गोड चव येते, म्हणून कांदा छान असा लाल होऊन दिलेला आहे. आता हे मातीचं भांडं आहे, त्याच्यामध्ये काही मिनिटातच हा कांदा असा लाल होतो आणि चवही एकदम छान लागते साध्या सोप्या पद्धतीने केला. आता कांदा शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता मीठ थो एक ते दीड चमचा टाकलेला आहे. आता हा पुलाव थोडासा जास्तच बनवायचा आहे आणि त्यासाठी मी तीन मोठे कांदे असे उभे कापून घेतलेले आहे. कांदा छान असा व्यवस्थित जा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे लाल होऊन दिलेला आहे तेलामध्ये आणि खडे मसाले टाकलेले ते. थोडासा जाळ जास्त घातलेला आहे कारण जळत नाही, मातीच्या भांड्यामध्ये जाड असल्यामुळे जळत नाही जाळ कितीही असला तर. आणि काही मिनिटातच कांदा असा थोडासा गुलाबी झालेला आहे. मी तेल टाकताना थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आता शेंगदाणा पुलाव म्हटलं शेंगदाणे लागतीलच, म्हणून मी जवळजवळ एक प्याला असा शेंगदाणे आणले होते, त्याच्यातला निम्मा थोडेसे जास्त होतील म्हणून मी थोडेसे काढून ठेवले. आता शेंगदाणे कांद्यामध्ये छान तळून निघाले. आता टोमॅटो टाकला. तळलेले आणि पुन्हा शिजवून निघालेले शेंगदाण्याची चव एकदम मस्त अशी भातामध्ये लागते. आता हा टोमॅटोही मी तीन घेतलेले मीडियम साईजचे, तेही उभे कापून घेतले. एक बटाटा घेतला म्हणजे त्याला पौष्टिकपणा अजून येईल म्हणून एक बटाटा तोही उभा कापला. आता हिवाळ्यामध्ये खूप अशा भाज्या येत्या, विशेष म्हणजे वाटाणा, वल्ला वाटाणा, आणि तोही भातामध्ये एकदम मस्त लागला जातो. मग वाटाणाही घातलेला आहे, म्हणजे आपला वाटाणा शेंगदाणा पुलावही याला म्हणू शकतो. कढीपत्ता, तिथं जवळच कढीपत्त्याचं झाड आहे चुलीजवळ, मग त्याचा कढीपत्ता आणला, तो स्वच्छ धुतला, तोही यामध्ये टाकला. सगळ्या भाजीपाल्यामध्ये, वाटाण्यामध्ये, शेंगदाण्यात.
आता ह्या ज्या भाज्या आहेत तेलामध्ये छान अशा मस्त खमंग अशा थोड्याशा शिजून द्यायच्या, पाणी न टाकता. आता ही पेस्ट केलेली आहे, आलं लसूण आणि दोन ते तीन मिरच्या अशा घेतलेल्या आहे, त्याची पेस्ट केली पाणी न घालता. तीही या भाज्यांमध्ये छान अशी शिजून घ्यायची, त्याचा कच्चापणा जाऊन दिलेला आहे. अजिबातही कितीही जाळ असला तर अजिबात या भांड्यामध्ये खाली लागत नाही. मला थोडंसं तेल टाकतानाच मी थोडं टाकलं होतं, मग त्या भाज्यामध्ये तेल थोडं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं तेल टाकलेलं आहे त्याच्यात. आता यामध्ये मसाले टाकायचे सुके. सगळ्यात आधी हळद टाकलेली आहे, पण छान आधी मिठामध्ये तेलात अशा भाज्या या सगळ्या शिजून दिल्या आणि हळद, धनापूड आणि आपला जो भाताचा मसाला असतो बिर्याणी मसाला तो टाकलेला आहे. आता या सगळ्यामध्ये व्यवस्थित आहे मसाले छान असे पुन्हा एक एक ते दोन मिनटं फक्त भाजून दिले की यामध्ये पाणी टाकायचं आहे. बिर्याणीची मसाल्याची पुडी एक टाकलेली, म्हणजे एक ते दीड चमचा मसाला टाकला आहे, एक चमचा धनापूड आणि एक मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा हळद. एकदम चविष्ट असा मोकळा सुटसुटीत आपला हा भात होईल. आता हे शेला बासमती तांदूळ घेतलेला आहे, मी दोन ग्लास तांदूळ घेतला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो असा तांदूळ घेतला. तो वीस मिनटं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतला आणि तो भिजत घातलेला आहे. आता फक्त भिजत घालताना वीस मिनटं भिजत घातलेला आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा पुन्हा मी आपला जो खोबऱ्याचा किस असतो तो टाकला, यामुळे भाताला एकदम मस्त अशी चव येते. आता याला पाणी टाकलेलं आहे, तांदळाचा अंदाज घेत दोन ग्लास तांदळासाठी मी या ठिकाणी तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि कमी पडलं तर आपण पुन्हा टाकू. आता वीसच मिनटं हा तांदूळ भिजून दिलेला आहे. दोन ते तीन वेळेस धुतलेला आहे, त्याचं सगळं जे सफेद पाणी असतं ते जाऊन दिलं आणि मग तो वीस मिनटं तांदूळ भिजावला आहे. आता या पाण्याला उकळी येऊन द्यायची. हे जे आदण ठेवलेलं आहे उकळी आलेली आहे छान अशी. मग हा जो तांदूळ आहे भिजवलेला तो यामध्ये टाकायचा आणि झाकण न टाकता झाकण न लावताच हा थोड्या वेळ असा उकळी येऊन द्यायचा आहे. म्हणजे असा भाताचा जो तांदूळ दिसायला लागला की याच्यावर झाकण ठेवून वाफेमध्ये आपल्याला कमी गॅ जाळ ठेवून भात शिजवायचा. यामुळे शीत ना शीत हा भात मोकळा होतो. को कुठलाही भात केला, आपला साधा सफेद भात, तोही याच पद्धतीने शिजवला मोकळा की कोणताही तांदूळ असो तो भात मोकळाच होतो. पाण्याला उकळी येऊन द्यायची, मग पा तांदूळ टाकायचे. त्यानंतर झाकण न ठेवता तांदूळ थोडेसे पन्नास टक्के शिजून द्यायचे. यामध्ये आता एक निम्मा लिंबू पिळून टाकायचा आहे. यामुळे भात मोकळा तर होतोच, पण भात चवीलाही छान लागतो. आता एक वाटी मी कापून घेतलेली कोथिंबीर आहे ती पण टाकली आणि एकदम मस्त असा तवंग आलेला आहे भाताला आणि कलरही एकदम मस्त आलेला आहे. आता याला छान अशी हे बा अशा पद्धतीने भात होऊन दिला पन्नास टक्के. हे बघ, एक ना एक शीत असा मोकळा झालेला आहे भाताचा आणि त्यामध्ये शेंगदाणे आणि वाटाणे एकदम मस्त असा असा दिसत आहे हा भात. एवढ्याच चवीचा, इतका छान चवीचा हा भात लागतो. आता मी जाळ जो आहे इस्तू तो असा ओढलेला आहे, म्हणजे आता आपल्याला हा जो भात आहे तो खाली ठेवायचा आहे इस्त्यावर. आता जाळवायला चालला होता, मग इस्तू मग त्यावर चपात्या बनवून घेतल्या. अशा पद्धतीने आता झाकण ठेवून एकदम मस्त असा आपला हा शेंगदाणा पुलाव बनवून झालेला आहे. त्यासोबत पापड, दही, थोडेसे भाजलेले शेंगदाणे तोंडी लावायला एकदम मस्त असा हा संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला की संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त असा चविष्ट थंडीमध्ये असा वाफाळता मेनू झालेला आहे. फक्त एकदा या पद्धतीने शेंगदाणा पुलाव बनवून बघा.